नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज पिट्टू जो आहे तो आज चाललाय बाहेर. कुठे जाणार आहे पिट्टू?
बाहेर.
बाहेर कुठे जाणार आहे?
कटिंग करायला.
कटिंग करायला. आणि काय करणार आहे कटिंग? कुठे जायचंय तुला कटिंग करून?
मला जायचंय गावाला.
गावाला? बापरे वा वाय. आणि कशासाठी रे गावाकडे काय?
आंबे, आंबे खायला.
आंबे खायला.
आत्याचं लग्न आहे हो.
काय?
आत्याचं लग्न आहे.
आत्याचं लग्न आहे?
हम्म.
वा यार, चांगलं, तुझी मजा आहे. मग चल, जायचं केस कापायला?
हा बा.
जायचं?
हा.
पिट्ट्याबाई शेवटी पोहोचले सलून मध्ये. सलून वाले भाऊ ते आता आपल्या पिट्ट्या इकडे बघ. <laughs> आता टेन्शन आलेलं आहे पिट्ट्याला, कारण की केस कापले जाणार आहेत. कापायचे का नाही केस? हा, कापायचे ना? लग्नाला जायचं ना आपल्याला. हा चला, आता आपण स्टार्ट करूया. गंगूभाऊ एकदम मस्त हिरो बनवून टाकायला काय?
हो पिट्टे शेट, कसे कापायचे?
छोटे करायचे ना साईडचे? हा बेटा, सांग ना एकदा कसे कापायचे. साईडचे छोटे करा आणि इथले थोडे मीडियम ठेवा, नाही का, लेवलला घेऊन. त्या लग्नामध्ये तूच हिरो दिसणार वाटतं. हा. तुला हिरो बनायचं ना?
काय हो पिट्टे शेट? बोलतो बघायला चालले पाहिजे.
तुला लग्न करायचं का रे तिथं? हा, लग्न करायचंय? मुलगी बघायची का तिथं?
पहिले हा बोलायले का नाही?
बोलला तो, हा बोलला पहिले, हा बोलला, हा बोलला ना हा.
पिट्टे शेट, आम्ही येऊ का लग्नाला? कोणाचं लग्न आहे?
कोणाचं आहे?
तुझं लग्न आहे.
<laughs> तुझं लग्न आहे? अबे बाप रे बाप.
पक्का पिट्ट्या बाई. हो पिट्ट्या बाई, पक्का कडक दिसायला तुम्ही जरा. हा, आता मार्केट खातीर वाटतं आता. खातीर की नाही? हो ना.
सगळे पोहे खाल्ले ना? खाल्ले का नाही करला? आणि गावाकडे काय खाणार?
तेव्हाच गाल वरती आले.
गावाकडे काय खाणार विचार, काय खाणार गावाकडे? का काय?
जोरात बोल की जरा.
काय? आ काय? लड्डू. जोरात बोल ना, यांना नाही काय, यांना कमी ऐक. हा?
लड्डू.
लड्डू खाणार गावाकडं?
कुठला?
लग्नातले.
लग्नातले लड्डू खाणार होय.
लग्नातले लड्डू गायब करणार. काय रे?
गुलाबजाम नसेल का तुमच्या लग्नावर? गुलाबजाम नसेल नाही?
तीच आहेत का? निघाले निघाले.
पप्पाचा नाही करायचं का? हा?
ट्रेननी चालला गावाला का बस नाही? ट्रेन.
थांब, खाली बघ.
खाली बघ. नाचणार ना तू लग्नात? नाचणार ना?
लग्न कोणाचं आहे? हा?
तुझं.
हा?
तुझं.
जोरात बोल रे, त्याला कमी.
तुझं.
आज तुझं होय. अरे हसता तुम्ही. तुम्ही तर बोलता लग्न करायचं आणि तुम्ही हसता असे.
हा, लग्न करायचं ना. त्या बाईची हेअर कट कम्प्लीट. त्या बाई झालेला आता हिरो. इकडे बघ बेटा बाई, रेडी आहे ना लग्नात जायला? असं कर एकदा. Thank you बोल काका ना, thank you मस्त.